नमस्ते, आज मी बनवणार आहे रव्याचा शिरा. चला तर सुरू करूया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे. त्यामध्ये काजू, बदाम आणि खोबरं आहे, ही कट करून घेतलेलं आहे, ती थोडंसं त्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. बस अशा प्रकारेच घ्यायचं आहे. आता काढून घ्यायचं आहे. कढईमध्ये आणखीन एक चमच तूप टाकायचं आहे. मध्ये एक वाटी रवा आहे, भाजून घ्यायचा आहे. एकदम स्लो गॅसवरती व्यवस्थित भाजायचा आहे. रवा भाजलेला आहे, खमंग वास पण येतो भाजल्यानंतर. आणखीन रव्याचा कलर पण असा चेंज होतो. याला फोडणी टाकून घ्यायचा आहे. आणखीन दोन चमच आपल्याला तूप टाकायचं आहे. आता त्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. नंतर अर्धी वाटी साखर टाकायचं आहे. इलायची पावडर आहे ते टाकून घ्यायचं आहे. काजू, बदाम, खोबरं आहे ते टाकून घ्यायचं आहे. केसर आहे थोडंसं दुधात टाकून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण आता रवा सोडून घ्यायचा आहे थोडा थोडा हलवत. कमी गॅस करून आणखीन थोडंसं थोडं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आपला शिरा आता बनलेला आहे, एकदम मस्त झालेला आहे. हे बघा, शिरा आपला रेडी आहे. खाण्यासाठी पण छान आहे, प्रसादासाठी पण छान आहे. आवडला असेल तर नक्कीच करून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.